विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता 7वी विज्ञान विषयातील प्रकरण चौथे सजीवांतील पोषण या पाठाचा स्वाध्याय बघणार आहोत. चला तर मग स्वाध्यायाला सुरुवात करूया. प्रश्न पहिला, अन्न प्रकारानुसार वर्गीकरण करा. वाघ, गाय, गिधाड, जीवाणू, हरिण, शेळी, मानव, कवके, सिंह, म्हैस, चिमणी, बेडूक, झुरळ, गोचीड. उत्तर, अन्न प्रकारानुसार वर्गीकरण. शाकाहारी प्राणी गाय, हरिण, शेळी, म्हैस. मांसाहारी प्राणी वाघ, सिंह, बेडूक. मिश्राहारी प्राणी मानव, चिमणी, झुरळ. स्वच्छताकर्मी गिधाड. बाह्य परजीवी कवके, गोचीड. अंतःपरजीवी जीवाणू. प्रश्न दुसरा, योग्य जोड्या जुळवा. अ गट, ब गट. परजीवी वनस्पती योग्य जोडी आहे अमरवेल. कीटकभक्षी वनस्पती योग्य जोडी आहे ड्रॉसेरा. मृतोपजीवी वनस्पती योग्य जोडी आहे भूछत्र. सहजीवी वनस्पती योग्य जोडी आहे दगडफूल. प्रश्न तिसरा, खालील प्रश्नांची उत्तरे तुमच्या शब्दात लिहा. यामध्ये अ, सजीवांना पोषणाची गरज का असते? उत्तर, सजीवांमध्ये काही जीवन प्रक्रिया अखंडपणे सुरू असतात. या जीवन प्रक्रिया अखंडपणे सुरळीत राहण्यासाठी पोषणाची गरज असते. तसेच आपल्या शरीराची वाढ होण्यासाठी व निरोगी राखण्यासाठी देखील पोषणाची गरज असते. यामध्ये आ, वनस्पतीची अन्न तयार करण्याची प्रक्रिया स्पष्ट करा. उत्तर, वनस्पती प्रकाश संश्लेषण प्रक्रियेने स्वतःचे अन्न स्वतः तयार करतात. जमिनीतील पाणी, पोषक तत्वे व हवेतील कार्बन डायऑक्साईडचा उपयोग करून हरितद्रव्य व सूर्यप्रकाशाच्या साहाय्याने वनस्पती पानांमध्ये अन्न तयार करतात, म्हणून त्यांना स्वयंपोषी म्हणतात. याचे सूत्र बघा, कार्बन डायऑक्साईड प्लस पाणी प्लस प्रकाश ऊर्जा म्हणजेच 6CO2 plus 6H2O हरितद्रव्य. यापासून अन्न म्हणजे ग्लुकोज C6H12O6 plus oxygen.
म्हणजेच 6O2. यामध्ये ई. परपोषी वनस्पती म्हणजे काय? परपोषी वनस्पतींचे विविध प्रकार उदाहरणासह लिहा. उत्तर. ज्या वनस्पती इतर सजीवांच्या शरीरात किंवा शरीरावर वाढतात व त्यांच्याकडून आपले अन्न मिळवतात त्यांना परपोषी वनस्पती म्हणतात. यांचे प्रकार पुढीलप्रमाणे आहे. कीटकभक्षी वनस्पती ड्रॉसेरा बर्मानी, मृतोपजीवी वनस्पती कवकवर्गीय वनस्पती भूछत्र बुरशी, परजीवी वनस्पती बांडगुळ. ई. प्राण्यांमधील पोषणाचे विविध टप्पे, पायऱ्या स्पष्ट करा. उत्तर. प्राण्यांमधील पोषणाचे टप्पे खालीलप्रमाणे. अन्नग्रहण, अन्न शरीरात घेणे. पचन, अन्नाचे रूपांतर विद्राव्य घटकात होणे यास अन्नपचन म्हणतात. शोषण, पचनातून तयार झालेले विद्राव्य रक्तात शोषले जातात. सात्मीकरण, शोषलेल्या द्रावणीय अन्नाचे शरीरातील पेशी व ऊतीमध्ये वहन व ऊर्जा निर्मिती केली जाते. उत्सर्जन, पचन व शोषण न झालेले अन्नघटक शरीराबाहेर टाकले जातात. पुढे उ. एकाच पेशीत सर्व जीवनक्रिया होणारे एकपेशीय सजीव कोणते? उत्तर. एकाच पेशीत सर्व जीवनक्रिया होणारे एकपेशीय सजीव अमिबा, युग्लिना आणि पॅरामेशियम ही सजीव आहेत. प्रश्न चौथा, कारणे लिहा. यामध्ये अ. कीटकभक्षी वनस्पतीचा रंग आकर्षक असतो. कारण कीटकभक्षी वनस्पती आपल्या अन्नाची गरज कीटकांना खाऊन पूर्ण करतात. यामुळे या वनस्पतीची रचना कीटकांना आकर्षित करण्यासाठी आकर्षक रंगाचे पाने, फुले तसेच त्याच्यावर चिकट द्रवाचे बिंदू असतात. पुढे आ. फुलपाखराला नळीसारखी लांब सोंड असते. कारण फुलपाखरू आपले अन्न फुलामधील परागकणांचे शोषण करून मिळवतो. हे परागकण अत्यंत निमुळत्या ठिकाणी असतात. त्याचे शोषण करता यावे म्हणून फुलपाखराला नळीसारखी लांब सोंड असते. प्रश्न पाचवा, वनस्पती आणि प्राणी यांच्या पोषण पद्धतीनुसार ओघ तक्ता तयार करा. पोषण, वनस्पती आणि प्राणी. वनस्पती स्वयंपोषी, रिकामी जागा, रिकामी जागा. कीटकभक्षी, रिकामी जागा. प्राणी, रिकामी जागा, रिकामी जागा. परजीवी, बाह्य परजीवी, रिकामी जागा. ओघ तक्ता बघा मुलांनो. पोषण, वनस्पती, स्वयंपोषी, सहजीवी, परपोषी, कीटकभक्षी, मृतोपजीवी. प्राणी, समभक्षी, मृतोपजीवी, परजीवी, बाह्य परजीवी, अंतःपरजीवी.
प्रश्न सहावा. विचार करा व खालील प्रश्नांची उत्तरे द्या. यामध्ये अ. आपण वेगवेगळे अन्नपदार्थ घरात तयार करतो, म्हणजे आपण स्वयंपोषी आहोत का? उत्तर, नाही. कारण आपण जरी वेगवेगळे अन्नपदार्थ तयार करत असलो तरी ते पदार्थ वनस्पती किंवा इतर प्राण्यांच्या मांसापासून अन्नपदार्थ बनवतो. जसे की गहू, तांदूळ, कडधान्य, अंडी, मटण इत्यादी. आपण वनस्पतीप्रमाणे प्रकाश संश्लेषण करू शकत नाही, यामुळे आपण स्वयंपोषी नाही. पुढे आ. स्वयंपोषी व परपोषी सजीवांपैकी कोणाची संख्या जास्त असते? का? उत्तर, स्वयंपोषी सजीवांची संख्या जास्त असते. कारण स्वयंपोषी वनस्पतींची संख्या जास्त असेल तरच वनस्पतीपासून अन्न मिळवून जगणारे प्राणी जगतील. जर स्वयंपोषी संख्येने कमी झाले तर त्यावर अवलंबून असणारे परपोषी सजीव नष्ट होतील. म्हणून परपोषी सजीवांपेक्षा स्वयंपोषी सजीवांची संख्या जास्त असते. ई. वाळवंटी भागात परपोषींची संख्या कमी आढळते, मात्र समुद्रामध्ये जास्त संख्येने परपोषी आढळतात, असे का? उत्तर, वाळवंटी भागात स्वयंपोषी संख्येने कमी असतात, त्यामुळे त्यांच्यावर अवलंबून असणारे परपोषी कमी असतात. जिथे अन्नाची कमतरता असते तिथे खाणाऱ्यांची संख्या कमी असते. समुद्रात आपणास दिसत नसले तरी खूप मोठ्या प्रमाणात वनस्पती असतात. तसेच प्लावक नावाचे तरंगणारे जीव असतात. यांच्यावर समुद्रातील अन्नसाखळी अवलंबून आहे. म्हणून वाळवंटी भागापेक्षा समुद्रामध्ये जास्त संख्येने परपोषी असतात. पुढचा प्रश्न ई. हिरव्या भागांव्यतिरिक्त वनस्पतीच्या इतर अवयवात अन्न का तयार होत नाही? उत्तर, कारण हिरव्या भागात हरितद्रव्य असते. प्रकाशसंश्लेषण हरितद्रव्यामार्फत केले जाते. त्यातूनच अन्नाची निर्मिती होते. म्हणून वनस्पतीच्या हिरव्या भागांव्यतिरिक्त इतर अवयवात अन्न तयार होत नाही. पुढचा प्रश्न उ. बाह्य परजीवी व अंतःपरजीवी प्राण्यांमुळे काय नुकसान होते? उत्तर, बाह्य परजीवी प्राणी चषकासारखे किंवा सुईसारखे मुख अवयव वापरून शोषण करतात. डास, ढेकूण यासारखे कीटक मलेरिया, डेंग्यूसारखे रोग पसरवतात. अंतःपरजीवी शरीरात राहत असल्यामुळे निरनिराळ्या प्रकारचे रोग निर्माण होतात. आपल्या शरीरातील विद्राव्य अन्न शोषून ते आपले पोषण करतात. म्हणून बाह्य परजीवी व अंतःपरजीवी प्राण्यांमुळे खूप मोठ्या प्रमाणावर नुकसान होते.